आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरण कालव्यातून सोडलेले नियमबाह्य पाणी बंद करण्यासाठी शेतकऱ्यांचे रास्ता रोको व जलसमाधी आंदोलन. सीना कोळेगाव धरणातून कालव्याद्वारे दोन महिन्यापासून पाणी साकत प्रकल्पात सोडण्यात येत आहे. हे पाणी असेच सुरू राहिल्यास धरण क्षेत्रातील पाणी साठा लवकरच संपुष्टात येईल, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. हे सोडण्यात आलेले पाणी बंद करण्यासाठी परांडा तालुक्यातील परांडा सोनारी रोडवर हरणवाडा पुलाजवळ भोंजा, कुमेजा, सोनारी, दोंजा, आलेश्वर, कौडगाव, खानापूर येथील शेतकऱ्यांनी रास्ता रोको व जलसमाधी आंदोलन केले. साकत तलावात सीना कोळेगाव लाभ क्षेत्रातील नियमबाह्य पद्धतीने पाणी सोडल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केला आहे. पाणी तात्काळ न बंद केल्यामुळे रामराव शामराव साबळे यांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. हे आंदोलन सकाळी अकरा वाजल्यापासून दुपारी सव्वा दोन वाजेपर्यंत सुरू होते. वरिष्ठांच्या आदेशाने पाणी बंद केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी तात्काळ पाणी बंद करा अशी शेतकऱ्यांची मागणी होती. तर यावेळी अकरा ते दोन वाजेपर्यंत हे रस्ता रोको असल्यामुळे आबालवृद्धासह महिला पुरुषांना या ठिकाणी ताटकळत उन्हामध्ये ताटकळत थांबावं लागलं होतं. याची दखल घेत शासनाने तात्काळ पाणी बंद केलं आणि हे आंदोलन शेतकऱ्यांनी मागे घेतले, तुर्तास मागे घेतले आहे.